Hello everyone, good morning all. आज आहे संडे. तुम्ही बघू शकता ह्या काळ्या कलरच्या कॅरी बॅगमध्ये काय आहे, तुम्हाला अंदाज आलाच असेल. उठले तर प्रशांतजी घरामध्ये नव्हते ॲज ऑलवेज, आणि त्यांनी मग मला कॉल केला की मी नॉनव्हेज आणू का मुलांसाठी, संडे आहे, आज काही नाही ना, कॅलेंडर बघून घे. कॅलेंडर बघून मग मी त्यांना सांगितलं की नाही, आज काही नाही आहे, तुम्ही आणू शकता. तर मग ते चिकन घेऊन आले, पण दोन किलो चिकन आणलं त्यांनी. आणि त्याचबरोबर त्यांनी बऱ्याच हिरव्या पालेभाज्या आणल्या, जसं की पालक आणली, शेपू आणली. तर बघा वडिलांच्या कसे असतात वडील, त्यांच्या चांगलं लक्षात असतं की करीना खाते बुवा शेपू, तो सारखी शेपू आणताय. त्याचबरोबर त्याच्यामध्ये कढीपत्ता देखील होता, कोथिंबीरची मोठी जोडी होती. आणि त्यांनी मला सांगितलं, हे बघा पुदिना देखील आहे. त्यांनी मला काय सांगितलं की तू आज ग्रीन चिकन बनव. तर मी आज तुम्हाला ग्रीन चिकनची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप छान टेस्ट लागते. त्याचबरोबर त्यांनी इथे लेमन आणलेले आहे. लेमन आमच्या घरात सगळ्यांनाच लागतं. मी एक रेग्युलर घेत नाही, परंतु करीना, प्रतीक, प्रशांतजी सगळे घेतात. विटामिन सी असतं, लेमन घ्यायलाच पाहिजे. त्यांनी टमॅटो देखील आणल्या आणि त्याचबरोबर यात हिरव्या मिरच्या आणि आलं आहे. तर आता मी हिरव्या मिरच्या, आलं, टमॅटो ते सगळं धुवून घेतल्यानंतर हे बघा इथे मी पुदिना निवडलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर निवडलेली आहे. खाली टिश्यू पेपर ठेवला तर छान राहतात. झाकण लावण्याआधी मी वरून पण एक टिश्यू पेपर ठेवणार आहे. म्हणजे काय होतं ना, जे काही पालेभाज्यांना मॉइश्चर येईल ना, टिश्यू पेपर ते ॲब्झॉर्ब करून घेतो. हे बघा इथे पालक आणि शेपू देखील माझी निवडून झाली आहे. आता हे सगळं मी इथे क्लीन करून
चिकन क्लीन करताना बोनलेस पीस जे आहे ते I think अर्धा किलोला वरती असेल आणि अर्धा किलो असेल हे. आणि इकडे हे बोनवालं तर मी स्वच्छ क्लीन करून घेतलं आहे. तर मी आता दोन टाईपचं चिकन बनवणार आहे.
आणि हे बघा इथे मी मिक्सरचा पॉट घेतलेला आहे आणि एक चांगली मूठभर मी कोथिंबीर घेतली आणि त्यानंतर मी मूठभर घेतला इथे पुदिना आणि त्याचबरोबर मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकते. एक साधारण सात आठ हिरव्या मिरच्या आहे. आणि हो, इथे माझ्याकडनं एक चूक झाली, पाणी जरा जास्तच पडून गेलं, तर मी ते ग्राइंड करून घेतलं छान मिक्सरमध्ये. आणि हे जे बोनलेस पीस मी काढले होते ते सगळे एका घमेल्यामध्ये घेतले. आणि आता याच्यामध्ये मी हे दही टाकते. घरीच बनवलेलं दही आहे, तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी दही आहे, कारण की ते म्हशीच्या दुधापासून बनव बनवलेलं आहे. तर हे बघा पाणी जास्त पडल्यामुळे हिरवं वाटण माझं पातळ झालं. दोन तीन पीस मी अजून ॲड केले त्यामुळे. आणि हाफ टीस्पून टाकली हळद, एक टेबलस्पून मी टाकली आलं लसूणची पेस्ट आणि चिकन मसाला ऑप्शनल आहे, शक्यतो हिरव्या चिकनमध्ये नाही, ग्रीन चिकनच्या रेसिपीत नाही टाकला जात, पण आम्हाला स्पायसी लागतं म्हणून मी टू टीस्पून चिकन मसाला टाकला. टेस्टच्या अकॉर्डिंग टाकलं मीठ.
आणि जसं मी म्हटलं, माझ्याकडून वाटणाला पाणी पडून गेलं, परंतु it's okay, काही नाही, ते शिजताना बरोबर होऊन जाणार आहे. सगळं टाकल्यानंतर मी अशा पद्धतीने हे व्यवस्थित कालवून घेते. आणि I know आज सोमवार आहे आणि सोमवारचं तुम्हाला माझं हे व्हिडिओ <laughs> बघायला लागतोय म्हणजे चिकनचा. असं तर हे बघा, नॉनव्हेज खाणं मग तो कोणताही दिवस असू ते चुकीचंच आहे, पण आता खाता आमच्यासारखे खाणारे, त्याला काही करू शकत नाही. तर मी व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं आणि हे मॅरिनेशन मी आता एक साधारण अर्धा पाऊण तास हे असं ठेवणार आहे. तोपर्यंत बाकीचे इतर कामं मी करून घेईल. रात्रभर ठेवलं तर अजूनच छान अशी टेस्ट लागते. एक साधारण अर्धा तासानंतर आता मी हे हे शिजायला ठेवणार आहे. आणि करीना इथे घर क्लीन करते आणि मी चिकन अजून कुकरमध्ये दुसरं पण शिजायला टाकलं, कारण जसं मी म्हटलं दोन टाईपचं करणार आहे. गॅसवर थोडं इकडे तिकडे मीठ पीठ सांडलेलं आहे, ते स्वयंपाक करताना होतंच. तर मी ग्रीन चिकन जे आहे ते तुपाची फोडणी मी त्याला देत आहे. त्यासाठी मी इथे तुपाच्या भांड्यातलं पहिलं तूप कढईमध्ये टाकून घेतलं आणि त्यानंतर ड्राय स्पायसेस टाकले. हे देखील ऑप्शनल आहे. दालचिनी, दोन चार लवंग, दोन चार मिरे, एक स्टार फूल आणि एक तेजपत्ता. आणि ते छान फ्राय झाल्यानंतर मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले आणि ते इथे छान असे गुलाबी होईपर्यंत छान असे फ्राय करून घेणार आहे. ॲक्च्युली कोणी कोणी ग्रीन चिकन बनवताना ह्या स्पायसेसचा आणि कांद्याचा पण उपयोग करत नाही, परंतु ते मी जसं म्हटलं ऑप्शनल आहे. तर छान कांदा मस्त पिंक झाल्यानंतर सा छान असा परतला गेल्यानंतर हे चिकन मी इथे ॲड केलं आणि पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे, गरज पण नाही पडत पाणी टाकायची, कारण की दह्याचं पाणी सुटतं. आणि आता मी हे छान असं मिक्स करून दिलं आणि गॅसची फ्लेम मी लो ठेवणार आहे, कमी ठेवणार आहे. आणि झाकण ठेवून मधून मधून मला चेक करत राहावं लागेल चिकन शिजलं का, खाली लागायला नको. तर हे बघा, मध्ये मध्ये मी असं चेक करते. तर हे चिकन शिजत असताना खूप छान असा स्मेल घरामध्ये येत होता आणि खातानाचं शूट मी नाही घेतलं, परंतु प्रतीकला इतकं आवडलं, तो बोलला की खूप अशी एथॉन्टिक टेस्ट ह्या चिकनची लागत होती, खूप आवडलं त्याला याची टेस्ट. तर तुम्ही जर ग्रीन चिकन, हरियाली चिकन कधी केलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला मी इकडे चिकनचा मसाला तळते, जो आपण नेहमी करतो ना तसा. ग्रीन चिकन मी प्रशांतजींसाठी बनवलं, म्हणजे सगळं सगळ्यांनीच खाल्लं खातांनी, पण प्रशांतजींची डिमांड होती. मी म्हटलं मुलांना आवडेल की नाही, म्हणून मी दोन्ही टाईपचं चिकन बनवायचं ठरवलं. एकीकडे गॅसवर ते शिजतंय आणि एकीकडे हे बघा आपलं मसाल्याचं रेग्युलर चिकन. तुम्ही परत बघू शकता किती छान तरंग आली आहे मस्त. आणि इथे दोन्ही भाज्या माझ्या बनवून तयार आहे.
खूप छान असा भाज्यांचा वास घरामध्ये दरवळत होता, कळत होतं की नॉनव्हेज शिजतंय बुवा. आणि स्वयंपाक झाला आणि लगेच प्रशांतजी आणि प्रतीक आले. हे बघा, दोन्ही गॅस मी ऑफ केले, गरमागरम पटापट पोळ्या केल्या आणि हे प्रशांतजींसाठी मी ताट बनवलं आहे, दोन पोळ्या आणि दोन्ही प्रकारचं चिकन, लिंबू, मीठ. आणि एकीकडे माझ्या गरम गरम पोळ्या चालू आहे. प्रतीकलाही मी जेवायला वाढणार आहे लगेचच.
Welcome back to the vlog guys. आज मी करणार आहे व्लॉग पूर्ण. Don't get excited, मी नाही करणार आहे, मम्मीच करणार आहे. मी फक्त स्टार्ट करतोय because आता संध्याकाळचे सहा वाजले, साडेपाच वाजले आणि एवढ्या सकाळी मम्मीची आंघोळ कशी होईल म्हणून मम्मीनी मला सांगितलं व्हिडिओ स्टार्ट करायला. <laughs>
अरे मला पूजा करायची नसली का मी संध्याकाळी आंघोळ करते.
आज माझे पप्पा सोबत असल्यामुळे आमचं साईटवर काम खूप फास्ट झाल्यामुळे माझी सुट्टी लवकर झाली, म्हणून मी आता माझ्या मित्राला भेटायला चाललो अंधेरीला.
कुठे चालला मित्राला भेटायला? हे बघा, तू जातो मित्राला भेटायला. काल करीनाची फ्रेंड आली, पप्पांना वाटेल तिथे जाता. मीच एकटी अशी जी कुठेच जात नाही. तुला माझी काही किव नाही येत की?
कारण की तू फ्रेंड्स नाही बनवत ना.
गाईज, तुम्ही सगळ्या माझ्या मैत्रिणी आहे का नाही सांगा तर जरा कमेंट करून.
भैया भेटायला भेटायला या फ्रेंडच्या मुलांसाठी गिफ्ट आणा.
<laughs> हे बघा, प्रतीक तुमच्याकडे गिफ्ट मागतोय.
तीस हजार सबस्क्रायबर आहे ना, छत्तीस हजार लोकांनी जर ठरवलं मिळून एक फॉर्च्युनर घेऊन द्यायची तर घेऊन देऊ शकता.
छत्तीस.
<laughs>
अच्छा, ते म्हणतील आम्ही तुमचा चॅनल सबस्क्राईब केला, तुमचे व्हिडिओ बघायचे आणि वरून तुम्हाला फॉर्च्युनर घेऊन द्यायची. बघितलं ना किती हुशार आहे आपला Pratik. Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हो, आता संध्याकाळ झाली. मी आज संध्याकाळी म्हणजे शूटला सुरुवात केली. रेसिपी वगैरे थोडी थोडी शेअर केली मी तुमच्याबरोबर. मी जिममध्ये आलेली होती, एक तास जवळजवळ मी जिममध्ये वर्कआउट केलं आणि आता चालली आहे घरी. तर म्हटलं अरे आज आपण एकदाही मोबाईल घेऊन असं शूट केलंच नाही. तर आता वरती जाऊन मला आंघोळ करायची, कारण तुम्ही बघू शकता मला किती स्वेटिंग होत आहे. छान मस्त हवा सुटली आहे, परंतु ऑलरेडी मी ट्रेडमिलवर फोर्टी फाईव्ह मिनिट वॉक केला. वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. मी ज्याही माझ्या मैत्रिणी मला फक्त त्यांना हेच सांगेल की तुम्ही कुठल्याही फॉर्ममध्ये वर्कआउट करा. माझं एवढं रेग्युलर नाही होते, I know, I understand, मी पण रेग्युलर नाही करत आहे, जे की खूप चुकीचं आहे, परंतु करायला पाहिजे. जिम जा, योगा करा, किंवा मग नाही ते तर ॲटलिस्ट वॉक तरी केलं पाहिजे. मी मधून मधून वॉक करत असते आणि आता दोन तीन दिवसापासून मी जिममध्ये जायला सुरुवात केली आहे. जिममध्ये सध्या मी वेट वगैरे नाही उचलत आहे, कारण मध्ये बराच गॅप गेला आहे आणि हळूहळू सुरुवात करेल मी वेट वगैरे उचलायला. नाही तर मग काय होतं, त्रास एक नाही का, स्लिप डिस्कचा इश्यू आहे,
तो कधी मध्येच उठतो, मध्येच बंद होतं दुखणं. ॲक्च्युली इथं मंडे ना मेंटेनन्स डे असतो, स्विमिंग पूल पण बंद असतो, जिम पण बंद असतं. मग मला अचानक आठवलं की म्हटलं अरे उद्या मंडे, उद्या जिम बंद राहील, म्हणून म्हटलं चला जरी संध्याकाळ झाली आहे तरी जाऊन येऊ. करीनाला बाहेर जायचं होतं तिच्या फ्रेंडबरोबर, मग प्रशांतजीच गेले तिला सोडायला मिडोजला. मग म्हटलं चला तोपर्यंत आपणही जिमला जाऊन येऊ. तर चला आता वर्कआउट झालं, आता वरती जाऊन शॉवर घेते म्हणजे मला बरं वाटेल असं.
आपको मालूम है मैन पावर कितना कंस्ट्रक्शन?
आलो मी.
मैन पावर है, मेरे डैड तो मुझे मालूम है।
हाँ, हमको सबसे ज़्यादा मैन पावर ही लगता।
Introduce yourselves.
Hi, I am Kareena's school best friend. कितने साल से दोस्त है अपन?
Eighth से दोस्त है अपन, eight nine tenth eleven twelfth first second third, <laughs> आठ साल से दोस्त, आठ साल हो गए.
हाँ हाँ, ten eleven twelve, आठ साल हो गए भाई. उसमें तीन साल तो लॉन्ग डिस्टेंस नहीं है.
You want vaccine?
मैं इंट्रोडक्शन में बहुत कच्चा हूँ भाई.
हाँ कोई बात नहीं, बोल ले.
आ, मैं सूरज, क्या बोलूँ मैं?
सूरज शर्मा ही है ना तेरा नाम?
Hi, I am Suraj.
Suraj.
ऐसे लाइक
ये मेरा बेस्ट फ्रेंड है.
हाँ मैं इसके थ्रू इसको मिली.
एंड मैं आज फर्स्ट टाइम करीना से मिला.
हाँ, कैसा लगा?
Would you want to give a review?
You
<laughs> You want to give a review?
मिलके बहुत अच्छा लगा उसे.
Same bro.
सेकंड श्रद्धा.
Miss Shraddha missing है यहाँ पर, बीच में रहती थी.
वो बेचारे रहते तो अभी यहाँ पे.
मुझे लगा श्रद्धा कपूर बोल रहे हैं.
ये है मेरी दो दोस्त,
हम लोग की हम लोग की एक फ्रेंड है, वो उसको हम लोग अ, मतलब एकदम
अच्छा,
माँ जैसा मानते हैं.
माँ जैसे मानते हैं.
इसको भी माँ जैसे.
हाँ, इसलिए उसको मैंने वही बोला करके वो सेकंड श्रद्धा है करके. हम लोग ने उसका नाम ही रख दिया है माँ. हम लोग जब भी बुलाते
माँ.
माँ, अरे
हैं माँ ही बुलाते हैं.
उनके फोन में भी नाम माल से होगा.
हाँ.
हाँ, मेरे इसमें ऐसा ही है.
मेरा एक माता श्री और एक माता जी है.
सेकंड मॉम. हाँ.
जसं की मी काही व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे तुम्हाला की करीनाचं एट नाईन टेन्थ केम्ब्रिज बोर्डमधून केलं तिने आणि तिच्या क्लासमध्ये फिफ्टीन बॉईज होते आणि एकटी करीना गर्ल होती. तर तिचा बघा तेव्हाचा जुना फ्रेंड आहे आणि खूप छान फ्रेंडशिप आहे. आता करीना तीन वर्षापासून पुण्याला आहे, तो इथे आहे, परंतु जेव्हा कधी वेळ मिळेल सुट्टी आल्यानंतर करीना ते भेटतात. तर छान बॉन्ड आहे त्यांचा फ्रेंडशिपचा, छान वाटतं. मला भेटण्यासाठी आला तो खास, मलाही छान वाटलं त्याला भेटून. Hello everyone, good morning all. आणि हे बघा इथे मला व्हाईट हेअर आहे, मी बऱ्याचदा तुमच्याबरोबर शेअर केलं आहे की फक्त इथेच आहे, मला पूर्ण केसांना कलर नाही करावा लागत, फक्त इथे करावं लागतं. तर मी दोन तीन महिन्यातून एकदा करते. तर मी आत्ता जेव्हा केस असे बांधले तेव्हा ते विजिबल होता. माझं हेअर पार्टेशन मोस्टली असंच असतं आणि मला ओपन हेअर आवडतात. जेव्हा किचनमध्ये असते तेव्हाच फक्त हेअर माझे बांधलेले असतात, अदरवाईज ओपन असतात मोस्टली प्रॉपरली. तर ते आत्ता मला नोटीस होत आहे, तर मी करेल त्यांना कलर, माहीत नाही कधी करेल. तर आत्ता निघाली आहे मी जिमला. घर वगैरे सगळं क्लीन करून झालं, प्रशांतजी ब्रेकफास्ट करून साईटवर गेले. करीनाला थोडं बरं वाटत नाही आहे, थोडी बॉडी पेन आहे, तर ती झोपलेली आहे अजून.
प्रतीक काल रात्री अंधेरीला गेला होता फ्रेंडकडं. आम्ही नसताना, म्हणजे आम्ही हैदराबादला असताना ज्याच्याबरोबर तो राहत होता, चाइल्डहूड फ्रेंड म्हणू शकतो, स्कूल फ्रेंड ऋषी नायर, तर त्याच्याकडे गेला होता अंधेरीला. आणि मग तो सकाळी तसाच डायरेक्टली साईटवर आला नऊ वाजता. मी आता चाललेली आहे जिमला. जिममध्ये एक तास वर्कआउट करून येते आणि मग आल्यानंतर बोलते तुमच्याशी. गाईज, मी काल रात्री जिममध्ये असताना सांगितलंय की उद्या जिम बंद असेल, तरी पण मी विसरून गेली. आज मंडे आहे, मंडेला मेंटेनन्स डे असतो, जिम बंद आहे. आणि हा योगा हॉल आहे, पण I think हा सुद्धा आज बंदच असला पाहिजे. इथे बाहेर एक फुटवेअर आहे म्हणून मी एंट्री केली, डोर ओपन होतं, पण मे बी क्लिनिंग जे करताय त्यांची चप्पल असली पाहिजे. मी आवाज देते पण कोणी आलं नाही, कारण मी विचार केला हेही जर बंद नसेल तर मग मी इथेच काही एक्सरसाइज केल्या असत्या. पण आज सगळंच बंद असतं, जसं स्विमिंग पूल, जिम, तर मे बी हे पण बंद असेल. तर कोणी नाही आहे. तर मी आता विचार करते, खाली आलीच आहे आणि ऊन पण नाही आहे तसं पुष्कळ, अकरा वाजत आले ॲक्च्युली, पण ऊन वगैरे नाही आहे, म्हणजे वातावरण ठीक ठीक आहे. तर मी विचार करते आलीच आता फोर्टी फाय मिनिट्स किंवा थर्टी मिनिट वॉक करून घेते आणि मग वर. मी जसं म्हटलं तरी पावणे अकरा वाजले. हे बघा, ह्या आजी ज्या समोर चालताय ना, त्या पण वॉक करताय आणि अजून तिकडे पण एक लेडीज वॉक करते. तर आपल्याला जेव्हा टाईम मिळेल तेव्हा आपण करायचं नाही का, फिक्स असं काही टायमिंग नसतो वॉक करण्याचा. तर हा बिलकुल नाही आहे अकरा वाजेचा, पण मी जसं म्हटलं क्लायमेट कूल आहे म्हणून म्हटलं आता वॉक करूनच वरती जाऊ. गाईज, जरी पाऊस पडत होता परंतु मी चाळीस मिनटं वॉक केलं, कारण की रात्री पण जर पाऊस पडत, आता थोडा थोडाच पडत होता, आपण म्हणतो ना भुरभुर येते, तशी भुरभुर येत होती. तर चाळीस मिनटं वॉक केलं मी, बरं वाटतंय मला. आणि आता वर जाऊन शॉवर घेते. चला, रात्रीवर सोडू शकत नव्हते कारण मध्येच रात्री पाऊस आहे.
काय?
मी विसरून गेली. बाय the way guys, आपल्या करीनाने तुम्हाला असं वाटेल चड्डी नाही घातली. बेटा शॉर्ट दाखव. हे बघा, चड्डी घातलेली आहे. हां, तर पहिले तर तू माझ्या मैत्रिणींना thank you म्हण. कालच्या व्हिडिओत खूप तुला छान छान कमेंट आले खूप. आंटी बो आंटींना तुझा मेकअप, तुझं हेअर स्ट्रेटनिंग आवडलं, मेकअप खूप नॅचरल केल्या बोलल्या. काही आंटी बोलल्या मी करीनाला खूप नाजूक समजत होते आणि करीना गाडी चालवते. तर पहिले तर सगळ्या आंटींना thank you म्हण बेटा तू.
Thank you सगळ्यांना, तुम्ही जे पण कमेंट्स केले, मी तुमचे कमेंट्सला जरूर रिप्लाय करेल बघून.
हां, आणि काही लोकांना असतो प्रॉब्लेम, माझी मुलगी शॉर्ट पॅन्ट घालते तर, पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आणि आपल्या ज्या चांगल्या आंटी त्यांनाही काही प्रॉब्लेम नाही. तर मी विसरून गेली होती, मंडे आहे आणि जिम बंद आहे. तर मी काय केलं असेल, फोर्टी फाय मिनिट्स भुरभुर पाऊस चालू आहे तरी मी माझा वॉक कंप्लीट केला.
हां.
माझ्या बॉडीतून अशा घामाच्या धारा वाहत आहे. <laughs> आणि आता मी चालली. चकचक काय इतकं डेडिकेशन, ॲप्रिशिएट it.
पाठ दुखते मग, पाय दुखता मग.
नाही, आजी बाबांशी बोलले ना चालता चालता. आणि आता मी आंघोळीला चालले. ओके, तुला काय खायचं आहे?
ओके.
आंघोळ केल्यावर मी पोहे करून देऊ तुला?
आंघोळ वगैरे केली. जेव्हा मला उपवास असतो आणि म्हणजे माझ्या जर लक्षात राहिलं तर माझा प्रयत्न असतो की सोमवारी मी ट्रेडिशनल ड्रेस घालते, पंजाबी ड्रेस वगैरे घालते. परंतु आजचा दिवस मला पूजा करायची नाही आज उद्या, तर मी माझे रेग्युलर जे कपडे आहेत तेच घातलेले आहे, टी शर्ट आणि पॅन्ट. आणि स्किन केअर केलेलं आहे. आणि स्किन केअर केल्यानंतर एक प्रोडक्ट मी अप्लाय केलं आहे ज्याच्यामुळे माझा इवन टोन दिसतोय. तो काय प्रोडक्ट आहे तो जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मी श माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला शॉर्ट्स बघायचा आहे. तर चला आता मला लंच बनवायचा आहे. तर बघते मी आता किचनमध्ये जाऊन विचार करते काय स्वयंपाक करायचा. भाज्या बऱ्याच आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर अशी भाजी बनवेल, करीना प्रतीकनी खाल्ली पाहिजे, प्रशांतजींनी खाल्ली पाहिजे. प्रशांतजी आणि मी आपल्याला काही चालतं, मुलांचे थोडेफार नाटकं असतात तर ते विचारात घेता आता मी स्वयंपाक करणार आहे किचनमध्ये जाऊन. तर चला गाईज, इथे मला करीनाने ताक बनव. मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की मला इथे ना काहीतरी अडकल्यासारखं फील होतं. आता बघा आज उपवास आहे तर मी साधारण साडेनऊला गुळाचा चहा पिली आणि त्याच्यानंतर थोडं अर्धा तासाने एक मूठभर कच्चे शेंगदाणे खाल्ले, कारण की खूपच भारी असे मोठे मोठे शेंगदाणे प्रशांतजींनी आणले डीमार्टमध्ये मधून. तर मग ते बघून मला इच्छा झाली खायची, तर मग मी ते खाल्ले. तर मला सारखं असं इथे काहीतरी अडकल्यासारखं फील होतंय, त्यालाच ॲसिडिटी म्हणतात असं एका मैत्रिणीने कमेंट केला होता. तर त्याच्यामुळे तिने मला, ती स्वतः करीनाला ॲसिडिटीचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे तिने जर मसाल्याचं खाल्लं तर तिला ॲसिडिटी होते. तर ती ताक पिते, तर तिने मलाही ताक बनवून दिलं. I hope so की हे माझ्यावरही वर्क करेल. तर तुम्ही सांगा असं काही घडल्यावर ताक प्यायला पाहिजे कारण ताक खरंच हेल्प करतं का? तिला तर हेल्प करतं. ती नॉनव्हेज खायच्या आधी शंभर टक्के ताक पिते आणि मगच, म्हणजे पिते म्हणजे पिते, शंभर टक्के म्हणजे पिते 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 म्हणजे पिते आणि मगच जेवते. तर चला आता मी हे ताक पिऊन घेते.